Mumbai Pune expressway म्हणजेच यशवंतराव चव्हाण महामार्ग हा भारतामधला पहिला असा एक्सप्रेसवे आहे ज्याचा एक भाग वर्ष दोन हजारच्या दरम्यान नागरिकांसाठी खुला करण्यात आला. या एक्सप्रेसवेवर वाहनांना फक्त रॅम्पच्या बाजूने प्रवेश करता येतो, त्यामुळे हा expressway fully access control expressway आहे. सहा लेनचा हा प्रसिद्ध महामार्ग मुंबई ते पुणे प्रवासासाठी अत्यंत सुखकर मानला जातो. तरीसुद्धा या रस्त्याचा एक भाग अजूनही मिसिंग असल्याचं सांगितलं जातं. एक असा मिसिंग भाग जो दोन हजारच्या दशकात एक्सप्रेसवेचं बांधकाम चालू असताना बांधता आला नाही आणि त्याच missing linkचं काम आता नव्यानं सुरू करण्यात आलं आहे. ही missing link पुणे मुंबई अंतर तर कमी करेलच, पण त्यासोबतच काही नैसर्गिक आपत्तीपासून प्रवाशांचा बचाव करत सुरक्षित प्रवास घडवून आणण्यासाठी महत्त्वाची ठरेल. आज महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरशी संबंधित कितीतरी प्रोजेक्टपैकी टॉप टेन प्रोजेक्टच्या यादीमध्ये या मुंबई पुणे मिसिंग लिंकचा समावेश होतो. पण नेमकं मिसिंग राहण्यामागचं कारण काय, या प्रोजेक्टमुळे कोणते फायदे होतील आणि हे प्रोजेक्ट कधीपर्यंत पूर्ण होईल ही माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. mumbai-pune expressway या रस्त्याचं स्वरूप, मांडणी, बांधकाम हे सर्वप्रथम भारताचे हायवेमॅन nitin gadkari यांनी घेतलं होतं. हा रस्ता बांधण्याची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाली आणि वर्ष दोन हजार दोन पर्यंत काम पूर्ण करण्यात आलं. पण या रस्त्याचा एक पट्टा असा होता ज्याचं डिझाईन ऐनवेळी बदलावं लागलं आणि त्या नवीन डिझाईनचं बांधकाम तसंच अर्धवट राहून गेलं. याचा परिणाम म्हणून मागच्या अनेक वर्षापासून मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खंडाळा घाट हा प्रवासातील एक मोठा अडथळा म्हणून डोळ्यासमोर उभा राहतो. कारण येथील वळणावळणाचे रस्ते, ट्रॅफिक जॅम आणि विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात दरड कोसळण्याचा धोका या आपत्ती मोठ्या प्रमाणावर त्रासदायक ठरू शकतात. यासाठी मुंबई पुणे एक्सप्रेसवेमधील missing link बांधण्याचा प्रोजेक्ट पुन्हा एकदा हाती घेण्यात आलेला आहे. हा रस्ता खोपोलीपासून सुरू होईल आणि कुसगावपर्यंत संपेल. या रस्त्याची एकूण लांबी तेरा पॉईंट तीन किलोमीटर इतकी आहे. या रस्त्याचं बांधकाम करताना घाटातल्या वळणावळणाच्या रस्त्यांपासून बचाव होण्यासाठी मोठ्या प्रमाणात मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर केला जात आहे. सध्याच्या परिस्थितीत या प्रोजेक्टचं काम वेगाने सुरू आहे आणि मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे प्रोजेक्ट पूर्ण होईल अशी शक्यता आहे. या प्रोजेक्टचा खर्च सहा हजार सहाशे करोड इतका असून हे project M S R D सीच्या अंतर्गत सुरू आहे. या रस्त्यावर बांधला जात असलेला एक टनल हा एक पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा असेल, तर दुसरा टनेल आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटर लांबीचा असेल. हा आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटर लांबीचा टनल महाराष्ट्रातील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा टनल असेल. या दोन्ही टनलमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि आपत्कालीन स्थितीमध्ये बाहेरच्या जगाशी संपर्क करण्यासाठी आवश्यक ती यंत्रणा लावण्यात येणार आहे. सोबतच आगीपासून सुरक्षा व्हावी म्हणून हाय वॉटर प्रेशर पंप आणि हवा खेळती राहण्यासाठी पॉवरफुल व्हेंटिलेशन सिस्टम या सुविधा असतील. शिवाय या रस्त्यावर नऊशे मीटर लांबीचा वायाडक्ट वन सुद्धा बांधण्यात येणार आहे. या रस्त्याला बनवण्यासाठी मॉडर्न ब्लास्टिंग टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येत आहे, ज्याचा वापर करून बोगदा बनवणे सोयीचे आणि तुलनेने कमी हानिकारक ठरते. खंडाळ्याच्या हेअरपिन आकाराच्या घाटाला बायपास करून पुणे ते मुंबई प्रवास सुखकर करणे हा या missing linkच्या बांधकामाचा. या missing linkमुळे मुंबई ते पुणे या दोन्ही ठिकाणांमधील अंतर सहा किलोमीटरने कमी होईल आणि आज लागणाऱ्या ट्रॅव्हलिंग टाईमपेक्षा कमी वेळेत अंतर गाठता येईल.